नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये नोकरी करण्याचं जर तुमचं स्वप्न असेल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी चालून आलेली आहे. भारतीय रेल्वेमध्ये एन टी पी सीच्या जागांची भरती करण्यासाठीची नवीन जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. या भरतीमध्ये तब्बल आठ हजार आठशे पन्नास पदांची भरती करण्यात येणार आहे. जर तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवीधर असाल तर तुम्ही या भरतीसाठी तुमचा अर्ज सादर करू शकता. मित्रांनो, या भरतीचे ऑनलाईन अर्ज हे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, भारत सरकार रेल्वे मंत्रालय रेल्वे भरती मंडळी म्हणजेच आर आर बी मार्फत एन टी पी सीची जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. स्क्रीनवरती तुम्ही ही जाहिरात बघू शकता. मित्रांनो, या भरती अंतर्गत भरल्या जाणाऱ्या पदांचा तपशील आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मुख्य व्यावसायिक, सह तिकीट पर्यवेक्षक, स्टेशन मास्तर, मालगाडी व्यवस्थापक, कनिष्ठ लेखा सहाय्यक सह टंकलेखक, वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक, वाहतूक सहाय्यक वाणिज्यिक सह तिकीट लिपिक, लेखा लिपिक सह टंकलेखक, कनिष्ठ लिपिक सह टंकलेखक व रेल्वे लिपिक एवढी पदे या भरतीच्या अंतर्गत भरली जाणार आहेत. या भरतीसाठी अर्ज सादर करणाऱ्या उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष पूर्ण असावे. कमाल तेहतीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज सादर करू शकता. मित्रांनो, या भरतीची ही शॉर्ट नोटिफिकेशन आहे. सविस्तर जाहिरातीचे नोटिफिकेशन हे लवकरच अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सविस्तर जाहिरात आल्यानंतर त्यावरती आपला व्हिडिओ येईलच. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.